काँग्रेसच्या नेत्याकडून असे आरोप लावले जात आहे की लाडकी बहीण जे नवीन योजना आणले होते शिवसेनाकडून किंवा मुख्यमंत्र्याकडून, त्यांचं काँग्रेस नेत्यांचं असं म्हणणं आहे ज्यांच्याकडे अक्कल नाही ते लोक फक्त फक्त नकली करतात. तर तुम्ही काय सांगणार आहात?
मुळात म्हणजे लाडकी बहीण योजना Maharashtra मध्ये इतकी इतकी म्हणजे प्रसिद्ध होते आणि इतकी महिला आणि बहिणींची मोठ्या प्रमाणावर तहसीलदार कार्यालय असेल, कलेक्टर कार्यालय असेल, तलाठी कार्यालय असेल, ती झुंबड उरली आहे. तिला मिळणारा जो प्रतिसाद आहे Maharashtra तून त्यामुळे या सगळ्या नाना पटोलेंना वगैरे भ्रम झाला आहे आणि असे वारंवार भ्रम जे आहेत नाना पटोलेंना होत असतात. वास्तविकता लाडकी बहीण योजना ही माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची महत्त्वाकांक्षी योजना आहे आणि या राज्यातील बहिणींना त्यांचा याच्यामध्ये काहीतरी मदत करता यावी, त्यांना एक आधार निर्माण करता यावा का थोडासा का होईना, त्यासाठी ही योजना जी आहे ती Maharashtra त आणली गेलेली आहे आणि त्याला वाढता प्रतिसाद बघून विरोधकांच्या पोटामध्ये दुखायला लागलेलं आहे. त्यामुळे नाना पटोलेच नाही तर अनेक लोकांना अशा प्रकारचे भ्रम होताना आपल्याला दिसतात.